हे बघा, छत्रपती संभाजीनगरला आज उद्धवजी ठाकरे शेतकऱ्याच्या नावावर केवळ राजकारण करायला आलेले होते. गंमत अशी आहे की ते भाषणात म्हणाले की मी मुख्यमंत्री असतो तर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले असते. मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019ला तुम्ही मुख्यमंत्री झाला होतात, अतिवृष्टी झाली होती, शेतकऱ्यांना कवडी मिळाली नाही, कशाचं अनुदान मिळालं नाही. एवढंच नाही तर पीक विमा तुमच्या काळात 2.5 वर्षे देखील मिळालेला नाही. आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो. आणि दुसरं असं आहे की सद्यस्थितीमध्ये अतिवृष्टीला सरकारनं ज्या प्रकारे मदत केली ती मदत पाहता तुमच्या पोटात गोळा उठला. देवाभाऊ सरकारनं या राज्यातील शेतकऱ्यांच्यासाठी 31,628 कोटी रुपयाची पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि तेव्हापासून तुम्ही रडायला लागलात. तुमचा मोर्चा म्हणजे हा रडका मोर्चा होता शेतकऱ्यांच्या नावानं. तुम्हाला राजकारण करायचंय निवडणुका डोळ्यावर ठेवून. मला असं वाटतं की उद्धवजी, किमान शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करू नका, ही तुम्हाला आमची विनंती आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. अतिवृष्टीमध्ये सापडलेल्या शेतकरी, कष्टकरी, मजूर, सामान्य जनता या सर्वांचा विचार सरकारनं केलेला आहे. आणि हो, काल तुमचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी तर शेतकऱ्यांना मदत का दिली यावर शंका उपस्थित केली होती. मग आम्हाला हेच विचारायचं आहे, एकीकडे पॅकेज जाहीर केलं, तुमच्या पोटात गोळा आला आणि आज तुम्ही पुन्हा शेतकऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वरडता केवळ राजकीय स्वार्थापोटी, बरं नव्हं.